नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिवाळ्यासाठी थंडीसाठी पौष्टिक असे लाडू. हे लाडू आहेत ड्रायफ्रूटचे. सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स करून हे बनवलेले लाडू आहेत. चला तर बघूया ह्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. इथे मी एक वाटी खजूर घेतलेले आहेत. खजूरच्या बिया काढल्या नाहीत, ते मी नंतर काढणार आहे. एक वाटी खोबऱ्याचे काप, एक वाटी मनुके, एक वाटी बदाम आणि एक वाटी काजू घेतलेली आहेत. आता कढई चांगली तापवली, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पहिला पहिला बदाम घालायचे आणि एक चार पाच मिनटं हे बदाम चांगले भाजून घ्यायचे. बदाम जास्त वेळ भाजायचे नाहीत, नाहीतर ते करपू शकतात आणि मग लाडूमध्ये एक कडवटपणा येऊ शकतो. म्हणून एक फक्त एक चार ते पाचच मिनटं बदाम चांगले भाजून घ्यायचे. आता इथे बदाम आपले चांगले भाजले गेलेले आहेत. एक चार पाच मिनटं बघू शकता ह्या पद्धतीने मी बदाम भाजून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये आता आपण काजू घालूया. काजू पण एक चार पाच मिनटं चांगले भाजून घ्यायचे. ब काजू असे डागायला लागले की काढून घ्यायचे पटकन, जास्त करपवायचे नाहीत. आता त्याच ह्याच्यामध्ये जे आपले खोबरं होतं, ते खोबऱ्याचे काप केले होते आपण, ते घालायचे. तुम्ही किसलेले खोबरं घेऊ शकता, पण मी असे काप घेतलेले ते नंतर मिक्सरला बारीक होतंच, पण तुम्ही जर किसलेलं खोबरं घेतलं तरी पण चालू शकतं. तर खोबरं पण एक तीन चार मिनटं चांगलं भाजून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण बदाम होते भाजलेले ते घालायचे आणि त्याची अशी अशी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. जास्त बारीक पण नाही करायची आणि जास्त मोठे पण नाही ठेवायचे. आता बघा याच्यामध्ये एक दोन तीन असे बदामाचे तुकडे राहिलेले ते मी मुद्दाम ठेवलेले आहेत. त्याने काय होतं, मध्ये मध्ये असे तू दाताखाली आले की मस्त लागतं आणि दिसायला पण सुंदर दिसतं. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे काजू घालायचे आणि त्याची पण एक अशी पेस्ट करून घ्यायची. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं खजूर घेतलेले, त्याच्या बिया पूर्णपणे काढून घेतलेले आहेत, त्या पण एक बारीक अशी पेस्ट किंवा करून घ्यायची, वाटून घ्यायचं. ह्या ह्या पद्धतीने मी खजूर पण वाटून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असं बारीक झालेला आहे खजूर पण आपला.
नंतर गूळ घ्यायचा. आता मी इथे एक वाटी गूळ घेते फक्त, कारण खजूर पण आहे आणि जास्त लाडू गोड चांगले लागणार नाहीत, म्हणून मी एकच वाटी गूळ घेते. तुमच्या गोड तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता, पण एक वाटी बस होतो. आता मी गूळ असा बारीक करून वाटून घेतलेला आहे. आता हे जे मिक्स आपण जे मिक्सरला सगळं बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे. आता खजूरच्या अशा गाठी आहेत त्या गाठी चांगल्या फोडून घ्यायच्या. सगळं मिश्रण मस्त असं एकजीव करून घ्यायचं. नंतर मिक्सरला फिरवायची गरज नाही, मिक्स केल्यानंतर चांगलं मिक्स होतं हातानेच. त्याच्यामध्ये गूळ पण मिक्स करून घ्यायचा चांगला. तुम्ही जर kanchan vlogs या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याने काय होईल, जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आणि शेअर करा. त्याचं गूळ पण चांगला आहे तर मी मिक्स करून घेतलेला आहे. नंतर जे मनुके आहेत ते घालायचे. मनुके आपण काय बारीक करणार नाहीत, ते असेच मोठे चांगले लागतात आणि दिसतात पण चांगले. मनुके पण चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्या पद्धतीने मी मनुके मिक्स करून घेतलेले आहेत. थोडीशी वेलची पावडर घालायची, ती पण चांगली मिक्स करून घ्यायची सगळीकडे. बघा चांगलं मिश्रण एकदम एकदम मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये वरतून मी तीन चार चमचे तूप टाकते. जास्त पण तूप नाही टाकायचं, मग ते असं सगळं तुपकट तुपकट दिसतं आणि हाताला पण असं चिकट चिकट वाटतं, त्यामुळे जास्त पण तूप नाही. मी ते तीन तीन ते चार चमचे तूप घातलेलं आहे. मग तूप पण सगळीकडे चांगलं मिक्स करून घेतलं. तूप सगळीकडे चांगलं मिक्स झालेलं आहे. बघा आपला लाडू वळला जातोय, म्हणजे आपलं तूप आणि मिश्रण सगळीकडे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यातलं थोडं थोडंसं गोळा घ्यायचा आणि असं एक एक हाताने एक एक लाडू बांधून घ्यायचा. जास्त दाबाची गरज नाही, हलक्या हलक्या हाताने प्रेस करायचं. हे बघा ह्या पद्धतीने हलक्या हलक्या हाताने प्रेस केलं की आपला लाडू चांगला वळला जातोय. तुम्हाला जर लाडू करायचे नसतील असंच मिश्रण ठेवून तुम्ही चमच्याने पण खाऊ शकता, ते पण मस्त लागतं. पण लाडू जरा दिसायला सुंदर दिसतात आणि खायला पण किंवा कुठे न्यायला पण ते चांगले वाटतात. ह्या पद्धतीने लाडू वळलेला आहे. दुसराही लाडू असाच वळून घ्यायचा. दोन्ही हाताने पण बांधायची गरज नाही, एकाच हाताने लाडू वळू शकतो. बघू शकता किती सॉफ्ट मिश्रण झालेलं आहे आपलं.
ह्या पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. बघू शकता, दिसायला एकदम सुंदर दिसतात, चवीला एकदम अप्रतिम होतात. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट नक्की करून सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.